त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणार वाचून दाखवतो का ते वाचल्याशिवाय कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी ना असणारी परिस्थिती आहे पत्र पत्रामध्ये पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे दी गवमेंट ऑफ इंडिया हिअ बाय डिसाइड्स दॅट द इंदस वॉटर ट्रीटी नाईन्टीन सिक्स्टी विल बी हेल्ड इन अबेयन्स विथ इमिजिएट इफेक्ट हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे पत्र लिहिणारा गवमेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशीष मुखर्जी हे पत्र लिहिलेलं आहे सय्यद अली मुर्तझा सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ वॉटर रिसोर्स पाकिस्तान इस्लामाबाद पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अभयन्स अभयन्स याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ असं हे अभयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलं आहे की आम्ही असणारा फार मोठी कारवाई केली की बून बून के लिए पाकिस्तान तडके असं जे काही बीजेपी जे पीच्या ने लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती बलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे दोन्ही घटनेंच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारा आधोडे लिखित ह्या पत्रातून होते अशी परिस्थिती आहे